लोकशाहीचा बळा घोटणाऱ्या मोदी सरकारच्या विरोधात शिवसेनेने तोंडाला काळे बांधून केला निषेध. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात सहभागी असलेल्या आमदारांना अपात्र करण्याऐवजी सभापती राहुल नार्वेकर यांनी आपल्या अधिकाराचा दुरुपयोग करीत त्यांना पात्र केले आहे. हा निर्णय लोकशाहीची हत्या करणारा असून अत्यंत काळा दिवस ठरला आहे. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात दहा जानेवारी रोजी सायंकाळी आठ वाजण्याच्या सुमारास मोदी व शिंदे सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करीत आंदोलन केले.
मोदीशाही म्हणजे हुकुमशाही, कारण जो आमदाराचा अपात्रतेचा निर्णय होता तो मोदी सरकारला किंवा मोदीशाहीला जसा अपेक्षित होता तसा त्यांनी घडवून आणला. आज धाराशिव शिवसेनेच्या वतीनं आम्ही या मोदीशाहीचा जोडे मारून आम्ही या ठिकाणी निषेध केलेला आहे. आपण बघतो की खोके देऊन हे शिंदे सेनेचे आमदार विकले गेले होते, परंतु त्यांची बाजू घेऊन राहुल नार्वेकर यांनी त्यांना पात्र ठरवलं. हे पूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे.
तर त्या गद्दारीत त्यांचा काही बदल होणार नाही. या लोकांनी आज जो लोकशाहीचा गळा घोटलेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज इथे एक आंदोलन केलेलं आहे. आम्ही काळे झेंडे आणि काळ्या पट्ट्या लावून हे आंदोलन केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये या लोकाला ही सुज्ञ जनता उघड्या डोळ्यांनी पाहत आहे की कृत्य काय चालू आहे. निश्चितच येणाऱ्या दोन हजार चोवीसमध्ये यांना धडा शिकवून, लोकशाही मार्गाने धडा शिकवून यांना निश्चित त्यांची जागा दाखवाल, एवढं या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.
या राहुल नार्वेकरचं करायचं काय? मोदी सरकारचं करायचं काय? लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या मोदी सरकारचा, संविधानाचा गळा घोटणाऱ्या मोदी सरकारचा, या राहुल नार्वेकरचं करायचं काय? शिवसेना पक्ष प्रमुख आदरणीय उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, शिवसेना प्रमुख आदित्य साहेब तुम आगे बढ़ो. लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या मोदी सरकारचा, लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या मोदी सरकारचा, संविधानाचा गळा घोटणाऱ्या मोदी सरकारचा. अरे राहुल नार्वेकरचं करायचं काय? राहुल नार्वेकरचं करायचं काय? राहुल नार्वेकरचं करायचं काय? लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या मोदी सरकारचा, संविधानाचा गळा घोटणाऱ्या मोदी सरकारचा, या हुकुमशाहीचं करायचं काय? मोदी सरकारचं करायचं काय? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, आदित्य साहेब तुम आगे बढ़ो. आवाज कुणाचा? हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. जिंदाबाद, जिंदाबाद.